हाय, हॅलो, नमस्ते. मी क्रांती आणि क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पोहे. सर्वात अगोदर पोहे चाळून घ्यायचे, त्यातला जो चुरा असतो तो असा निघाला पाहिजे. आणि मग यामध्ये जर जर छोटे छोटे किडे असतील ना तर ते पण निघून जातात, किंवा माती असेल, छोटे खडे असतील, त्यामुळे पोहे चाळून घेणं गरजेचं आहे. पोहे चाळून झाले की पोहे भिजवून घ्यायचे आणि शक्यतो ना पोहे भांड्यात नाही, चाळणीमध्येच पोहे भिजवायचे, म्हणजे ते ओव्हरसोक होत नाहीत आणि त्यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही. आता एक टोमॅटो बारीक कापून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो घाला, नाही तर नाही घातला तरी चालेल. आता एक मध्यम आकाराचा कांदा देखील कापून घ्यायचा आहे. आता कढई ठेवायची गॅसवर, त्यात दोन पळी इतकं तेल घालायचं आणि आता गरम तेलामध्ये आपण घालतोय फोडणी. सर्वात आधी मोहरी, मोहरी मस्त तडतडली पाहिजे. त्यानंतर जिरं, मग मिरची आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. आता कांदा पोहे बनवतोय त्यामुळे कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा कांदा परतवून घेऊ. मोहरी छान तडतडली म्हणजे ती कच्ची नाही राहत, पोहे खाताना दाताखाली नाही येत. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाची टीप, कांदा जेव्हा आपण पोह्यांसाठी किंवा उपमा बनवताना परततो तेव्हा तो छान असा हलकासा परतवून घ्यायचा. आणि आता शेंगदाणे टाकायचे आणि हळद आणि मीठ देखील घालायचं. हळद नेहमी कांदा घातल्यावरच घालायची आहे, कारण आपण जर तेलात टाकली तर ती जास्त करपते आणि कडवट लागते. मग टाकू टोमॅटो आणि टोमॅटो पण छान परतवून घ्यायचा. मग टाकायचे भिजवलेले पोहे. पोहे खूप छान फुलले आहेत. आता पोहे मिक्स करत राहायचं आहे. शक्यतो असे खालून वर मिक्स करायचे म्हणजे पोहे तुटत नाहीत आणि त्याला छान कोटिंग येते. आता यावर झाकण ठेवायचं आणि ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मंद आचेवर कमीत कमी पाच ते सहा मिनिट हे पोहे छान वाफवून घ्यायचे. आता मी पोहे वाफवून घेतले आहेत. वाह, छान पोहे फुलले आहेत आणि वाफ तर तुम्ही पाहू शकता.
आता छान बारीक चिरलेली कोथिंबीर यावर पेरायची आहे आणि आपले पोहे रेडी आहेत. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.